तर आपल्यासोबत आत्ता आहे ज्यांनी त्यांच्या आउटफिटवरूनच सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि येऊ घातलेला सिनेमा हार्दिक शुभेच्छा. काय सध्या डोक्याला शॉट लावलाय तुम्ही असं आम्ही ऐकलं.
<laughs> वा वा वा, नाही खरं आहे, डोक्याला शॉर्टच आहे एका चांगल्या अर्थाने. <laughs> पण होळीचा रंग आहे, कलर फेस्टिवल आहे हा. आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाचा क्षण आहे आणि आम्ही एक फिल्म घेऊन येतोय हार्दिक शुभेच्छा. सो सगळ्यांना होळीच्या सुद्धा आणि एकूणच हार्दिक शुभेच्छा.
पुष्कर, हार्दिक शुभेच्छा तर पिक्चर येतोच आहे, पण त्याचसोबत गुलकंद हा चित्रपट सगळ्यांच्या भेटीला येतोय. मला काय सांगशील, तुमच्या शूटिंगच्या दरम्यान तुमच्यासाठी असलेला गुलकंद मोमेंट कुठला होता?
<laughs> I think आम्ही जेव्हा ॲम्स्टरडॅम आणि पॅरिसमध्ये शूट केलं ना, तो गुलकंद मोमेंट होता आमच्यासाठी, because पहिल्यांदी marathi फिल्म भारताबाहेर असं ॲम्स्टरडॅम पॅरिसमध्ये शूट होत होती. सो आमच्यासाठी तो गुलकंद मोमेंट ॲम्स्टरडॅम पॅरिसचा होता.
हा, म्हणजे पहिल्यांदा आयफेल टावर दिसतोय एकदम प्रॉपरली <laughs> आणि इतका छान, म्हणजे होळीसाठी आम्ही एक गुलकंद मोमेंट घेऊन येतोय, डोक्याला शॉट आता हेच वाजणार आहे होळीत आणि पीपल आर लव्हिंग it, सगळ्यांना खूप आवडतोय, खूप छान रिस्पॉन्स आला आहे ट्रेलरला पण. नक्की जाऊन पहा 21 मार्चला.
Yes, thank you so much दोघांनाही आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा.